आमची शेती आमची प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण आज आलो आहोत आपल्या कापूस पिकामध्ये आणि आपण आज जाणून घेणार आहोत आपण तिसरी फवारणी कुठली घेतली पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, आता नक्कीच आपलं कापूस पीक हे जवळपास 60 दिवसाचं म्हणजे 2 महिन्याचं होत आलेलं आहे. तर आपण आता तिसरी फवारणी कोणती घेणं गरजेचं आहे त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. अनेक शेतकऱ्यांना की थ्रिप्स येण्या अगोदरच थोडी माहिती देणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, 60 दिवसाचं कापूस पीक झाल्यानंतर आपल्या कापूस पिकामध्ये थ्रिप्सचा अटॅक वाढण्यास सुरुवात होतो. तर त्यासाठी आपण त्या नियंत्रणासाठी आपण कुठली फवारणी घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, बायोमध्ये दमन कंपनीचे बायो 303 जे आहे त्याचे पण कापूस पिकामध्ये खूप छान रिझल्ट आहे. ते तुम्ही 30 मिली प्रति 20 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारणी घेऊ शकता. त्या बायो 303 बरोबर तपूच जरी घेतलं तरी चालतंय आणि एखादं टॉनिक टाटा बहार म्हणा किंवा फॅन्टॅक प्लस, दमन प्लस या कुठल्याही 3-4 टॉनिकपैकी आपण निवड करू शकताय आणि आपल्या कापूस पिकामध्ये फवारणी घेऊ शकताय. आणि त्यामुळे काय होणार की अगोदरच थ्रिप्स येण्या अगोदरच जर फवारणी झाली तर नक्कीच आपलं कापूस पीक हे थ्रिप्सपासून वाचणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, सध्या आपल्या कापूस पिकामध्ये कसल्याही प्रकारचा थ्रिप्स वगैरे नाही. तर अशा प्रकारे आपल्या झाडांची पानाची ग्रोथ वगैरे झालेली आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता आपल्या कापूस पिकामध्ये जवळपास खूप पात्यांची आणि फुलांची संख्या वाढण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे आपलं हे कापूस पीक आहे आणि नक्कीच या कापूस पिका प्लॉटच्या आपल्याला नक्कीच मी अपडेट देत राहणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आता अशा प्रकारे आपल्या कापूस पिकामध्ये पात्यांची खूप संख्या वाढलेली आहे. त्यासाठी आपण चांगल्या प्रकारे टॉनिक घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, टॉनिकमध्ये कोरोमंडलचं फॅन्टॅक प्लस किंवा दमनचं दमन प्लस किंवा अजून टाटा बहार असे अन्य चांगल्या क्वालिटीचे जे टॉनिक आहेत तर तुम्ही ते आपल्या कापूस पिकामध्ये थ्रिप्सच्या फवारणीबरोबर घेऊ शकता, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये पातेगळ होणार नाही. आणि नक्कीच पुढील सुद्धा पातेगळ होऊ नये त्यासाठी आपण नक्कीच व्हिडिओ बनवणार आहोत. तर त्या व्हिडिओच्या आधारे आपण पातेगळ होऊ नये यासाठी आपण काय उपाययोजना केली पाहिजे तर ती नक्कीच आपण पुढील व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. तर जवळपास पाहू शकता मी आता आमच्या कापूस पिकामध्ये कशा प्रकारे ग्रोथ वगैरे झालेली आहे. सध्या हिरवा तुडतुडा आणि मावाचा जे प्रसार आहे तर ते आपण पाठीमागच्या फवारणीमध्ये आपण 100% नियंत्रण ठेवलेलं आहे. आणि आता थ्रिप्स सुद्धा आपण चांगली एक फवारणी घेऊन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ती फवारणी घेतल्यानंतर नक्कीच आपला थ्रिप्स सुद्धा आटोक्यात राहणार आहे, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये नुकसान होणार नाही. थ्रिप्सने जवळपास 40 ते 50% शेतकऱ्याचं उत्पन्नामध्ये घट येते, त्यासाठी आपण थ्रिप्सची फवारणी घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी बंधूंना, आता अशा प्रकारे पाहू शकताय तुम्ही, आता प्रत्येक झाडावरती 2 ते 3 फुलं दिसण्यास सुरुवात झालेली आहे. आणि आता पाहू शकता तुम्ही कशी फांद्यांची संख्या वाढलेली आहे.
तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण आमची शेती आमची प्रयोगशाळा या आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत आपली व्हिडिओच्या आधारे माहिती पोहोचेल. धन्यवाद.